असतो?
कोकिळा, पोपट, पारवा, घार, परत
ओके. आम्ही आता येता येता आचऱ्यात आचऱ्यात थांबलो आणि आम्ही घेतला लिंबू सरबत. मस्त होतं ना सरबत? मस्त. नवीनच दुकान चालू झालं काय तुमचा? मस्त होता हा सरबत, एक नंबर. तर नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आपण चाललो रामगड गावात. तर मित्रांनो, तिकडे हर्षद म्हणून एक मुलगा, त्याचा talant बघून तुम्ही एकदम थक्क व्हाल, कारण तो वेगवेगळ्या पक्ष्यांचे प्राण्यांचे एकदम हुबेहूब आवाज काढता. आणि तेकाच आज आपण भेटाक जातलो. आपल्या पुढे जाऊन अमोल सावंत भेटतलो. तर चला आता निघूया, मी पण जाते, सृष्टी पण येता. तर चला जाऊया आणि आपण हर्षदला भेटूया आणि बघूया हर्षदचं talant. कारण बऱ्याचकडून बऱ्याच जणांकडून ऐकलं आहे की हर्षद खूप म्हणजे वेगवेगळ्या प्राण्यांचे पक्ष्यांचे एकदम हुबेहूब म्हणजे हुबेहूब आवाज काढता. तर आज आपण पण जाऊन बघूया आणि भेटूया तेका. चला तर. तर मित्रांनो, आम्ही आता येलो रामगडात आणि आपल्यासोबत असत अमोल सावंत आणि आरुश्री सावंत. तर अमोल आपल्या घेऊन येलो याच्या हर्षदजवळ. तर चला आता बघूया, हर्षदला भेटूया आणि अमोल चाललो घरी आमका इथे सोडून. चला, अमोलचा सेलिब्रेशन हा दोन लाखाचा आहे बघा. हर्षद आलोय हर्षदच्या घरी. हर्षद जो तुम्हाला सांगितला, जो पक्ष्यांचे प्राण्यांचे हुबेहूब आवाज काढतो तो हर्षद, आणि त्याच्या घरी आपण आलोय. हे बघा, हे हर्षदचं घर. अमोल. तर आम्ही आता चाललो हर्षदसोबत खाली, शेती आहे त्यांची, तिकडे चाललो आणि तिकडे जाऊन आम्ही शूट करतलो, कारण तिकडे मस्त की वातावरण पण चांगला. तर चला जाऊया, हर्षद आपल्या घेऊन चाललो. चला, सृष्टी येतात चलत हळूहळू आणि आम्ही येलो पुढे. हे येऊन देत, आम्ही जाऊया पुढे. आपल्यासोबत आता हर्षद हा. तर हर्षद, तुझं पूर्ण नाव कसं?
हर्षद प्रसाद जाधव,
अच्छा, आणि तुझ्या गावाचं नाव?
रामगड,
रामगड. आणि तू कितवी शिकता आता?
नववी.
नववी. म्हणजे नववीत आता असं की नववीत गेलस?
आज आता.
हां, म्हणजे आता नववीतून दहावीत जातलस.
हां.
ओके. आम्ही मी आता बऱ्याच जणांकडून ऐकलं की तू वेगवेगळ्या प्राण्यांचे पक्ष्यांचे आवाज काढतस, बरोबर? तर कुठच्या कुठच्या पक्ष्यांचे आणि प्राण्यांचे आवाज काढतस तू?
कोकिळा, पोपट, पारवा, घार, परत कोंबडा, प प्राण्यांचे कुत्रा, मांजर, गाढव.
बरं,
असेच.
कुत्रा, मांजर, गाढव आणि आणि काढतस पण त्यांची तुका नावं येणार नाही, बरोबर ना?
हां.
ते त्यांचे पण आपण आवाज काढून दाखवूया, जेणेकरून जे का त्याचं नाव माहीत असतात ते आपल्या कमेंट करून सांगतील की या आवाज या या पक्षाचो किंवा प्राण्याचो असा, बरोबर ना? तर आता आपण सुरुवात करूया. ओके, थांब. तर आता आपण पहिलं कुठच्या पक्ष्याचा आवाज काढूया की प्राण्याचा आवाज काढताल?
पक्ष्यांचे.
पक्ष्यांचे आवाज. चल सुरुवात कर.
पहिला कोकिळेचा आवाज काढणार.
ओके. अरे वा, एक नंबर, भारी ना सृष्टी. हां, आता दुसरा.
दुसरा पोपट.
ओके, मस्त मस्त, एकदम मस्त. हा, आता
आणि दुसरा पारवा.
पारवा. ओके ओके, पारवा झाला ना हे. हम्म, आता पुढे.
दुसरा आहे म्हणजे घरातील कोंबडं असतं त्याचा आवाज.
हां, कोंबड्यांचा आवाज, बरोबर. मस्त मस्त, एक नंबर. कोंबडो, आमच्या घराकडे कोंबडी आहे ती अशीच बोंबाटतात ना गो. हां हां, मस्त.
त्याच्यानंतर जे कोंबड्याचं जे लहान पिल्लू असतं त्याचा आवाज.
हां, पिल्लू, ओके. हां हां, मस्त, भारी, कोंबड्याचा पिल्लू. आता
आणि घारीचा आवाज.
ओके, घारीचा पण भारी काढता ना ते, घारी बोंबटतात मग खात ना, तसंच आवाज काढता. मस्त मस्त. हा,
त्याच्यानंतर प्राण्यांचे आवाज.
ओके.
पहिला कुत्र्याचा.
एक सृष्टी, कशा वाटला आवाज? हां, हे सगळे पक्ष्यांचे आवाज काढले ना, मस्त ना? जरा पुढे येऊन बोल, नाही तर छानच ऐका घेणार नाही. एवढा चांगला talant हा आणि तू त्याका थंय लांबसून ऐकतोस.
तो लाजात म्हणून मी आपल्या लांबच ठेवलं.
नाही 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 नाही, तो लाजाचो नाही, लाजतस तू हर्षद, नाही ना, लाजा नको, बिंदास. हां, आता मस्त आवाज काढलास तू. आपण आता आधी सगळे पक्ष्यांचे आवाज काढलो ना, आता सगळे प्राण्यांचे काढूचे आहेत ना. ओके, तर मित्रांनो आता हर्षद पक्ष्यांचे आवाज झाले, आता प्राण्यांचे आवाज काढून दाखवत. तर आपण पहिलं कुठच्या प्राण्याचा आवाज काढूया?
कुत्रा.
कुत्रा. ओके, ओके, आता कुत्रा झाला. आता
आणि म्हणजे कुत्र्याचे प्रकार आहेत, म्हणजे लहान कुत्रा.
अच्छा, छोटा कुत्रा, मोठा कुत्रा, म्हणजे आता छोट्या कुत्र्याचा काढतोयस.
हां.
ओके, मस्त मस्त. एक हे परफेक्ट वाटला ना, भारीच. कुत्र्यांचे आवाज एकदम मस्त हा, लय आवडले आपल्या. हा, आता
त्याच्यानंतर कुत्रा, मोठ्या कुत्र्यावरती जेव्हा माणूस धोंडा मारतो तेव्हा तो ओरडण्याचा आवाज.
हां, अच्छा, म्हणजे त्याला दगड लागल्यावर जो ओरडतो तो.
हां.
हां, अरे वा वा, एक नंबर. हा, खरोखर ओरडतात तसं. मी मारलो काय असेच ओरडतात. हां, आता आता हे कुत्र्याचे प्रकार झाले.
आणि लहान म्हणजे आता छोट्या कुत्र्याला धोंडा मारतात त्या.
आता हां, छोट्या कुत्र्याक दगड मारल्यावर. मस्त. हा,
आता मांजराचा आवाज.
मांजरात. ओके, मस्त मस्त. रिअल मांजर वाटतं.
आता मांजराचे भांडण.
हां हां हां, तो मांजराचा भांडण माका पर ऐकायचा जा, बरं लक्षात येईल. काढ काढ. <laughs> भारी ना, मांजराचं भांडण परफेक्ट ना. मांजराचा भांडणाचा आवाज एकदम परफेक्ट हा. ओके, आता गाडवाचा राहिला.
आता गाढवाचा.
ओके ओके ओके, आता अजून काय नवीन शिकलास?
आता लहान मूल जेव्हा रडतो ना त्याचा आवाज.
ओके, हां हां, काढ. मस्त मस्त. हर्षद, आता अजून काय बाकी?
आता ॲम्ब्युलन्सचा आवाज आहे.
ओके, अरे वा, मस्त.
अ, आता जे म्हणजे आता आवाज इतके काढलाय की म्हणजे अजून आवाज आ, येत थोडेसे प्रयत्न करतोय.
नक्की नक्की.
अ, पण ते काय काय म्हणजे काय काय पक्ष्यांची नाव नाही माहिती, म्हणजे प्राण्यांची आणि पक्ष्यांची नाव माहीत नाही.
हां बरोबर. तू आवाज काढ, जर समज आपल्या ऑडियन्सला जर माहीत असतील पक्ष्यांची नाव, म्हणजे तो आवाज ओळखून काही लोक तरी ओळखतील की ते नक्की आपल्या कमेंट करतील की ही कोणत्या पक्षाची नाव.
आ,
तर मग मी पण तुका सांगान की ते अमुक आवाज होतो ते ह्या पक्षाचा होतो किंवा ह्या प्राण्याचा होतो. ओके, तर तू बिंदास काढ, आपल्या कोणतरी सांगतील की हे ह्या पक्षाचं किंवा ह्या प्राण्याचं. काढ. ह्यो म्हाका वाटतं I think Bharadwaj पक्षाचो ह्यो ह्यो आवाज, म्हणजे तो भारद्वाज म्हणजे काय म्हणतात ते का आपल्याकडे भारद्वाजच म्हणतात.
असा. हं,
आणि कुकुडसो त्याचो आवाज आहे वाटतं.
हम्म, हम्म.
चल, आणि दुसरं वेगळं काय
अजून म्हणजे तो ट्राय करतोय पण पटकन असं सहज जमत नाही, कारण
कर तू, काय नाही आपल्याला काय, बिंदास जमेल जमेल, बेस्ट ऑफ लक कर.
अ, हा हा आवाज आहे म्हणजे असा ह्याचा आहे, अ, ध- धनुष म्हणतो आपण, म्हणजे मोठा चोचीवाला पाऊस पडायच्या आधी.
बरोबर, हां हां, ते धनुष पक्षी. हां
हा तो जेव्हा म्हणजे पाऊस पडता प पडतो.
हां, तेव्हा तो जास्त आवाज करतो.
हा तेव्हा म्हणजे नर असा आवाज काढतो आणि मादी हे जरा वेगळ्या प्रकारे आवाज काढतो.
ती ते पण येतं तुला,
नाही, ते पटकन सहज असं जमत नाही.
तरी पण जमत असेल ना थोडं तरी, बिंदास काढ.
नाही.
थोडीशी चूक होईल, काय प्रॉब्लेम नाही, नेक्स्ट वेळ परत चांगला काढशील. जर तुला तो थोडा जरी येत असेल ना तरी काढ.
नाही, पटकन जमत नाही एकदा.
एक सेकंड थांब. आवाज झाले अजून अजून आपल्या काय आवाज
हम्म, अजून अजून एवढे पटकन नाही.
जर मस्त आवाज काढलं सगळ्या जेवढे पण म्हणजे तू पक्ष्यांचे किंवा प्राण्यांचे ॲम्ब्युलन्सचे जेवढे आवाज काढलंस ना एक नंबर. आता त्यातल्या त्यात माका पहिला आवडला म्हणजे ते मांजरांचं झोमाट. तर परत एकदा कर.
हा.
मस्त मस्त, भारी ना खरोखरचा माझं. तुका कुठचा आवडलो आवाज? हां,
तोच आता केला तो आणि ॲम्ब्युलन्सचो.
ॲम्ब्युलन्सचो. बरं हा, माझ्या बायकोसाठी एकदा ॲम्ब्युलन्सचा आवाज काढ. हां, मस्त मस्त. आवाज आवडला तुका?
दोन सांगितले. <laughs>
दोनच आवडले, मांजराचो नाही हा कोंबड्याचो.
कोंबड्याचो.
हे कोंबडी पाळल्या ना आता, कोंबड्याचो पण काढून दाखव.
काढलं.
पुन्हा एकदा कोकिळेचो आवाज काढ.
कोकिळेचं.
हां आता परत एकदा ना आपल्या ह्याचो आवाज काढून दाखव. ते छोटा कुत्र्याचं पिल्लू ओरडता ना दगड मारल्यावर, तो आवाज काढ.
हां.
मस्त मस्त, एकदम भारी आवाज काढलास ना तू, भारी. सृष्टी कसे वाटत नाही तर आमचे पोर नुसते मोबाईलच घेऊन बसतात.
हम्म.
अरे होय, माझो झिला ना मोबाईलच घेऊन बसता नुसतो, माहिती ऐकणार नाही. ते का माका हानूचो होतो, तू कसे आवाज काढतोस तो दाखवसाठी, पण आमका आज हानू शाळेत जाता ना तो, त्यामुळे हानू गावलं नाही. पण तुझं हे talant मस्त हा, आणि नक्कीच तुका कोणतरी ना बघ म्हणजे एखाद्या रियालिटी शोमध्ये वगैरे नक्की बोलवतले. तू कधी गेलास असं रियालिटी शोमध्ये कुठच्या स्टेज शो वगैरे असं कधी?
असे स्टेज शो म्हणजे असे आमच्या इकडे कार्यक्रम असले ना तर आम्ही.
अच्छा, म्हणजे गावात कार्यक्रम वगैरे असले की तू ती हे मिमिक्री करतस, बरोबर ना?
हां.
पण आता ह्याच्या पुढे ना तुका नक्की टी व्हीचे शो असतात ना त्याच्यात पण नक्की तुका कोणतरी बोलवतलं बघ. तू दहावीत जाईपर्यंत शंभर टक्के तुका कोणतरी बोलवतलं कुठच्या तरी रियालिटी शोमध्ये बघ. आमचे आशीर्वाद आहेत तुका.
Thank you.
एकदम भारी आवाज काढलास तू, एकदम मस्त. आणि ह्या talant तू असाच जपायचा पुढेपर्यंत, समजलं? हे सोडायचा नाही, कोणाक लाजायचा नाही, काय नाही काय नाही. आपली कला ना ती सादर करू कोणा समोर लाजायचा नाही, कारण ही कला तुका एक दिवस खूप मोठं बनवतली, बरोबर? त्यामुळे कोणासमोर लाजायचा नाही आणि कोणासमोर हे नाही करायचं, आणि आपल्या कलेचो हे नाही ठेवायचो, काय म्हणतात तो गर्व नाही बाळगायचो, बरोबर ना? आता तू कसं एकदम बिंदास आम्ही बोलवलं गेलो तसा तसंच रवायचं सगळ्यांसमोर, सगळ्यांसोबत तसंच राहायचं, कलेचो गर्व अजिबात ठेवायचो नाही. हां, नक्की मोठं होतलंस तू, समजलं ना? ज्यांनी कलेचो आदर केला ना तो शंभर टक्के मोठं झालो. आम्ही पण एक कलाकारच असो, मी यूट्यूब करतोय, मी बँजो वाजवतोय, बुलबुल वाजवतोय, सगळं वाजवतोय. आयुष्य म्हणजे तुझ्या एवढं असल्या, तुझ्यापेक्षा लहान असल्यापासून मी ह्याच केलं आहे, पण आम्ही कधी गर्व केला नाही, मकाच वाजव घेता असा, बरोबर ना? तसाच करायचा, म्हणजे सगळ्यांबरोबर आणि हसान मिळान राहायचा, बरोबर ना? आणि thank you आमका आमच्यासाठी इथे वेळात वेळ काढलंस, बरोबर? आणि हे सगळा तुझा talant आमका दाखवलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुझे, बरोबर? आणि खूप खूप शुभेच्छा तुझ्या पुढच्या वाटचालीस. आता परीक्षा होत ना चालू, परीक्षेसाठी पण तुका खूप खूप शुभेच्छा. हां, असंच मोठं हो, खूप मोठं हो. हां, ओके, thank you.
Thank you.
त्याच्याकडसून ना तुका छोटासा खाऊ, ओके, हे घे.
हं.
हां, आमच्याकडसून. आणि तुका कधी पण खेकडे खाण्यासारखे लागले ना तर माझ्याकडे यायचा किंवा माका फोन कर, माझा नंबर घेऊन ठेव. हां, किंवा पप्पांका पाठव, कधी पण पावसात लागा ते कधी पण, फक्त माका आधी फोन करायचो की तुका खेकडे the less समजायचं.
हां.
ओके, चल आता जाऊया घरी.
हां. हां.
चल. तर मित्रांनो आम्ही आता निघालो घरी. हर्षदचा talant एकदम भारी आहे, एकदम म्हणजे एकदम भारी. आणि ते का नक्की कोणी असे जर कार्यक्रम असतील तुमच्याकडे तर हर्षदला नक्की बोलवा, जेणेकरून आपलं एक कोकणातला talant पुढे येऊन देत. मी पण बरेच दिवस हर्षदजवळ येऊ बघतोय पण माका वेळच नाही मिळत होतो. तर आज आम्ही एकसाथ होतो अमोल मी, तर बोललो जाऊया चल हर्षदला भेटूया. आणि हर्षदच्या घराच्या इथूनच आम्ही गेलेलो. तर हर्षद आणि हर्षद पण पटकन योग तयार झाला. हर्षद पुन्हा एकदा thank you. हां काय, तर मित्रांनो आपले व्हिडिओ हा ह्यो व्हिडिओ कसं वाटलो तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.